सर्व समाज बांधव एकजुटीनं राहत असताना आणि देशभरामध्ये बावीस तारखेला रामलल्लांच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा एक चांगला उत्सव होत असताना अ, Jitendra Avhad ज्यांना की हमेशा सवय आहे की महाराष्ट्रात सगळे एकत्र आले की काहीतरी त्यामध्ये विघ्न टाकायचं, आणि आज परत एकदा त्यांनी तसंच अ, एक अ, सगळ्यांना रामभक्तांना असंतोष तयार होईल असं विधान त्यांनी केलं. आज आम्ही सर्व परळीतील रामभक्त एकत्र येऊन त्यांचा जाहीर निषेध करत आहोत आणि त्यांच्या पक्षप्रमुखांनी त्यांच्यावर जर लवकर त्यांनी आळा घालावा, कारण महाराष्ट्रात विद्वेष पसरण्याचं काम Jitendra Avhad सातत्यानं करत असतात. त्यामुळे ह्या अ, प्रवृत्तीला ठेचलं पाहिजे आणि या हिंदू द्वेषी माणसाला कुठेतरी धडा शिकवला पाहिजे. ह्याच्या विरोधात विधानसभेत सुद्धा सर्व आमदारांनी येऊन अ, ह्याचा निलंबनाचा प्रस्ताव तयार केला पाहिजे असं आम्हाला सर्वांना वाटतं. आणि आज परळीतील सर्व रामभक्त आम्ही येऊन त्याचा निषेध करत आहोत आणि इथून पुढे तर परळीत आला तर त्याला आम्ही तोंडाला काळं फासणार आहोत.